गाड्या सुटल्या पायथ्यावरून लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. इकडे मथुर पळतोय, मथुर सोबत शंभू आहे. तिकडे 4x4 चिक्क्या पळतोय. शेवटच्या सुंदर गाडी पाहिली, चिक्क्याची गाडी. ओम हृदय नाईक कोलीकोपर यांचा चिक्क्या पाहिला. बिंजोरचे गोलाचे मानकरी, आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि साईशा कल्पेश पाटील भालिवडी नवीन खरेदी पाहिली, जलवा पाहिला.